sinner येथे अतिपावसामुळे बसस्थानकाचा काही भाग कोसळला असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी न झाल्याने आगार प्रमुखांनी सुटकेचा निश्वास टाकला. परंतु सदरच्या घटनेमुळे प्रवाशांची एकच धावपळ उडाली होती. हा सर्व प्रकार बघण्यासाठी बसस्थानक परिसरात बग्यांची मोठी गर्दी जमली होती. nasik जिल्ह्यात काही वर्षापूर्वी sinner बसस्थानकाचा कायापालट होऊन नवीन चकचकीत आणि आकर्षक असे बस स्टँड उभारण्यात आलं होतं. याचा जिल्हाभरात गवगवा झाला. परंतु सदर बसस्थानकाचे काम निकृष्ट झालं होतं. चकचकीत बसस्थानकाचा देखावा केवळ दुरून दिसण्यासाठीच होता, असे आजच्या घटनेवरून दिसून येत आहे. sinner बसस्टँडवर नेहमीच प्रवाशांची वर्दळ असते. अतिशय गजबजलेल्या या बस स्टँडमध्ये सुदैवाने जीवितहानी झाली नाही. आज दुपारपासून पाऊस सुरू होता. साधारणपणे साडेचार ते पाचच्या दरम्यान एक shivshahi bus sinner बस स्टँडवर प्रवाशांची चढ उतर करत होती. त्याबरोबरच एक खाजगी गाडीही तेथे उभी असताना बसस्टँडचा काही भाग सदर वाहनावर कोसळल्याने प्रवाशी भयभीत झाले. यात कारचे काही प्रमाणात नुकसान झाले असल्याचे प्रत्यक्षदर्शींनी सांगितले. या घटनेमुळे जिल्ह्यात एकच खळबळ उडाली असून कुठलीही जीवितहानी न झाल्याने आगार प्रमुख व nasik विभागीय एस टी महामंडळाने सुटकेचा निश्वास सोडला. या सर्व घटनेस सदर काम करणाऱ्या ठेकेदाराला जबाबदार धरून एस टी महामंडळ कारवाई करणार आहे का, असा सवाल प्रवासी जनतेकडून विचारला जात आहे.